हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे redchillilifestyle. आज आपण बनवणार आहोत मेथीची स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी भाजी. याआधीच आपण मागच्या भागामध्ये मेथीची रस्सा भाजी कशी करायची पारंपरिक पद्धतीने, गावरान पद्धतीने तेही बघितलं. त्या व्हिडिओलाही तुम्ही सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण बनवणार आहोत मेथीची सुक्की भाजी. तुम्ही कधी असा विचार केला आहे की मेथीची भाजी केवळ आरोग्यासाठीच चांगली नसून तिची चवही अप्रतिम असते, परंतु जर ती योग्य पद्धतीने बनवली तर? तर आज मी तुम्हाला अशीच एक रेसिपी दाखवणार आहे जी तुमच्या जेवणाची चव अनेक पटीने वाढवेल. ही भाजी पोळी, भाकरी किंवा गरम गरम वरण भातासोबतही छान लागते. मेथीची भाजी ही लोह, फायबर आणि अनेक पोषक तत्वांनी भरलेली असते. त्यामुळेच ही भाजी केवळ स्वादिष्टच नव्हे तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी घेतलेली आहे, ती निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी खलबत्त्यामध्ये बारा ते तेरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायच्या आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरीही चालेल. वाटताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पेस्ट लवकर तयार होईल. ही पेस्ट आता आपण एका वाटीत काढून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. मेथीची भाजी ही अतिशय झटपट होणारी अशी भाजी आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलावरती छान फ्राय होत आहेत. जिरे तडतडत आहेत तेव्हा त्याचा सुंदर सुगंध येतो आणि ही भाजीला खास चव देण्याची सुरुवात असते. तुम्ही हे जाणता का, जिरे केवळ चवीसाठीच नव्हे तर पचनासाठीही खूप फायदेशीर असते. त्यामुळे रोजच्या स्वयंपाकात जिऱ्याचा वापर करणे खूप फायदेशीर ठरते. तेलावरती जिरे फ्राय झाल्यानंतर आपण जी लसूण मिरचीची पेस्ट करून घेतली होती तीही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. जोपर्यंत लसणाचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हे सर्व जिन्नस तेलावरती थोडं परतून झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकायची आहे. इथे आपण मेथी स्वच्छ धुतल्यानंतर ती निथळत ठेवली होती, त्यामुळे मेथीमधलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला हाय फ्लेमवरती आपल्याला सर्व मेथी परतून घ्यायची आहे.
आता इथे आपली मेथी छान परतून झालेली आहे. आता ह्या स्टेजवरती आपण मीठ टाकायचं आहे. मीठ कधीही ह्या स्टेजलाच टाकायचं आहे, अगोदर मीठ टाकायचं नाही, त्याचं प्रमाण बिघडू शकतं. त्यानंतर मेथीवरती आपल्याला एक पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि गॅस एकदम बारीक करायचा आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता बघूया आपण, मेथी आपली छान शिजलेली आहे. मेथी एकदम सॉफ्ट झालेली आहे. इथे आपली भाजी तयार आहे. अशी झटपट आणि सोपी होणारी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. टिफिनसाठी झटपट होणारी भाजी आहे ही. ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचण्याकरता बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.